कोण होणार खोपोलीचा नगराध्यक्ष? पाटील आणि शेंडे यांच्यात थेट सामना. आमदार महेंद्र थोरवे आणि सुधाकर घारेंची प्रतिष्ठा पणाला. खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर सुनील पाटील राष्ट्रवादी पक्षाकडून तर कुलदीपक शेंडे शिंदेंच्या शिवसेनेकडून लढत असले तरी आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांचीच प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दोघांनीही खोपोलीत जोरदार प्रचार केला असून विधानसभा निवडणुकीत असलेला ट्रेंड कायम राहतो की खोपोलीकर वेगळा निर्णय घेतात, या साऱ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या निकालातून समोर येणार आहे. खोपोली नगरपालिकेची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. दोन्ही बाजूंनी प्रचारात आरोप प्रत्यारोप करण्यात आले. सभांच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न झाला. उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या सभांनी खोपोलीचे राजकीय वातावरण ढवळून निघाले होते. खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर सुनील पाटील राष्ट्रवादी पक्षाकडून तर कुलदीपक शेंडे शिंदेंच्या शिवसेनेकडून लढत असले तरी आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांचीच प्रतिष्ठा या निवडणुकीच्या निमित्ताने पणाला लागली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.